आठवणीतला ऑफिस कट्टा. माझ्या आयुष्यातला तो एक वेगळा टप्पा होता. नुकताच कामाला लागलो होतो, तेही माझ्या भावाच्या ओळखीने. त्यामुळे मुलाखतीचा सोपस्कार वगैरे काही नव्हता. थेट जॉईनिंग. ऑफिसमध्ये पाऊल टाकलं तेव्हा थोडा बिचकूनच होतो, कारण तिथे सगळेच माझ्यापेक्षा वयाने मोठे होते. पहिल्या दिवशी मी शांत कोपऱ्यात बसून सगळ्यांचं निरीक्षण करत होतो. पण लवकरच ही शांतता भंग पावली आणि आमची एक वेगळीच गँग तयार झाली. आम्ही ऑफिसमध्ये 8 जण होतो. थोरात भाऊ, मंग्या, पवार, रियाजभाई, कुमार, रम्या, माझा भाऊ आणि मी. थोरात भाऊ, रियाजभाई आणि रम्या हे साताऱ्याचे होते. आम्ही तिघे, मी, मंग्या, पवार कोकणातून आलेलो आणि कुमार पुण्याचा होता. वेगवेगळ्या ठिकाणचे असूनही आमच्यात एक वेगळंच रसायन जुळलं होतं. ऑफिसमधलं वातावरण खूपच सकारात्मक होतं. याचं कारण म्हणजे प्रत्येक मित्राचा स्वभाव खूपच मनमिळाऊ होता. थोरात भाऊ त्यांच्या अनुभवाने आम्हाला मार्गदर्शन करायचे, रियाजभाई त्यांच्या शांत स्वभावाने सगळ्यांना एकत्र ठेवायचे, तर मंग्या त्याच्या विनोदाने ऑफिसमध्ये हास्याचे फवारे उडवायचा. मंग्या आणि पवार हे माझे कोकणातले सवंगडी, त्यामुळे त्यांच्याशी आपुलकीचं नातं लगेच जुळलं. कुमार पुण्याचा असल्याने त्याच्याकडे अनेक नव्या कल्पना असायच्या. माझ्या भावामुळे मला हे सगळे मित्र मिळाले होते आणि तो आमचा आधारस्तंभ होता. खास खाद्यकिस्से आणि आठवणी. आमच्या ऑफिसमधील दिवसांत अनेक छोटे मोठे किस्से घडले, जे आजही आठवले की चेहऱ्यावर हसू उमटतं. पण यात सर्वात खास होते ते लंच ब्रेकचे क्षण, जिथे प्रत्येकजण आपापल्या गावची चव घेऊन यायचा आणि आम्ही सगळे मिळून त्याची मजा घ्यायचो. रम्याने एकदा घरून गरमागरम पुरणपोळ्या आणि सोबत आमटी आणली होती. त्याच्या आईच्या हातच्या त्या पुरणपोळ्यांचा वास पूर्ण ऑफिसमध्ये दरवळला. आम्ही सगळे त्याच्या डब्यावर तुटून पडलो. रमेशा, अरे किती रे टेस्टी, असं म्हणत आम्ही सगळ्यांनी त्याच्या पुरणपोळ्या काही मिनिटांतच फस्त केल्या. रम्या हसत होता आणि आणखी पाहिजे असतील तर उद्या पुन्हा आणेन असं म्हणाला. कुमारने एकदा गावावरून खास अनारसे आणले होते. पुणेरी अनारसे पाहून सगळ्यांच्या तोंडाला पाणी सुटलं. ते खुसखुशीत आणि गोड अनारसे आम्हाला खूप आवडले. पुण्याची खासियत म्हणजे कुमारचे अनारसे, असं आम्ही त्याला चिडवायचो. पण खरी मेजवानी असायची ती रियाजभाईंनी बिर्याणी आणली की. त्यांच्या घरची बिर्याणी म्हणजे स्वर्गीय अनुभव. तिचा सुगंध येताच ऑफिसमधले सगळेजण आपापले डबे बाजूला ठेवून त्यांच्या डब्याभोवती जमायचे. मसालेदार भात, त्यातले तुकडे रियाजभाई आनंदाने सगळ्यांना वाटायचे आणि आम्ही अगदी चवीने बोटं चाटत ती बिर्याणी संपवायचो. ती बिर्याणी म्हणजे नुसतं जेवण नव्हतं, तर आमच्या मैत्रीचा एक उत्सवच असायचा. रियाजभाईंच्या बिर्याणीने तर आमच्यातलं नातं अजूनच घट्ट केलं होतं. आणि थोरात भाऊ, त्यांनी तर आम्हाला साताऱ्याच्या कंदी पेढ्याची चटक लावली होती. जेव्हा ते साताऱ्याला जाऊन यायचे तेव्हा हमखास कंदी पेढे आणायचे. दुधाळ, दाणेदार आणि तोंडात विरघळणारे ते पेढे आम्ही एका झटक्यात संपवून टाकायचो. कोकणच्या मंग्याने तर उन्हाळ्यात सगळ्यांना सिंधुदुर्गातल्या हापूस आंब्याचं वेड लावलं. त्याचे वडील शेतातून खास आमच्यासाठी आंबे पाठवायचे. त्या गोड आणि रसाळ आंब्याचा आस्वाद घेण्यासाठी आम्ही सगळेच वाट बघायचो. हापूसच्या दिवसात तर ऑफिसमध्ये वेगळंच वातावरण असायचं. पवारने आणलेला मालवणचा खाजा तर सगळ्यांचाच आवडता होता. तो खमंग, खुसखुशीत आणि गोड खाजा आम्ही असेच खाऊन फस्त करायचो. या खाण्याच्या किस्स्यांमुळं आमच्यातली मैत्री अजूनच गहिरी झाली होती. एकमेकांचे डबे वाटून खाणे म्हणजे नुसतं पोट भरणं नव्हतं, तर मन जोडणं होतं.
निरोप आणि पुढे. लंच ब्रेक असो किंवा कामातून मिळणारी छोटी उसंत, आम्ही सगळे एकत्र असायचो. कामाच्या गप्पा कमी आणि आयुष्य, स्वप्न, गावी घडलेले किस्से यावरच जास्त बोलणं व्हायचं. एकमेकांची चेष्टा मस्करी, मदतीला धावून जाणं आणि ऑफिसमध्ये एखादी समस्या आली की एकत्र मिळून मार्ग काढणं हे आमचं रोजचं होतं. कामाचा ताण कधी जाणवलाच नाही, कारण हे सगळे मित्र सोबत होते. ऑफिस आमचं दुसरं घर आणि हे सारे आमचं दुसरं कुटुंब बनलं होतं. पण म्हणतात ना, चांगल्या दिवसांनाही कधीतरी ब्रेक लागतो. एक दिवस ऑफिसमध्ये काम कमी झालं आणि बॉसला काही कर्मचाऱ्यांना कमी करावं लागलं. हा निर्णय आमच्या सगळ्यांसाठीच धक्कादायक होता. एका क्षणात आमचं 8 जणांचं मंडळ तुटलं. थोरात भाऊ, रियाजभाई, कुमार, माझा भाऊ आणि रम्या यांना निरोप घ्यावा लागला. डोळे पाणावले होते, पण आम्ही सगळ्यांनी एकमेकांना पुन्हा भेटण्याचं वचन दिलं. आता ऑफिसमध्ये फक्त मी, मंग्या आणि पवार असे तिघेच राहिलो. ऑफिस तसंच होतं, पण ती पूर्वीची रौनक राहिली नव्हती. कामाचं ओझं जाणवू लागलं, कारण हसणारे आणि मदत करणारे मित्र आता सोबत नव्हते. त्या रिकाम्या खुर्च्यांकडे पाहून जुन्या आठवणी दाटून यायच्या. आजही जेव्हा मी त्या दिवसांची आठवण काढतो, तेव्हा डोळे भरून येतात. त्या ऑफिस कट्ट्यावर भेटलेले ते मित्र खरंच अनमोल होते. त्यांच्यासोबत घालवलेले ते दिवस, त्या गप्पा, ती मजा, ते हसणं रडणं, हे सगळं पुन्हा अनुभवता येणं शक्य नाही. कारण असे निस्सीम मित्र आयुष्यात एकदाच मिळतात, जे तुमच्या कामाच्या जागेलाही एका गोड आठवणीत रूपांतरित करतात. ती केवळ नोकरी नव्हती, तर एक सुंदर मैत्रीची शाळा होती.